कमी कष्टामध्ये आणि कमी खर्चामध्ये किफायतशीर दूध उत्पादन व्यवसाय करायचा असेल तर प्रत्येक दूध उत्पादकाला गोठा व्यवस्थापन बाबतचे तंत्रशुद्ध प्रशिक्षण घेणे अत्यावश्यक आहे. दुधाळ जनावरांचे सुयोग्य संगोपन, आहार व्यवस्थापन, वासरे संगोपन, गोठ्यातील कामाच्या आधुनिक पद्धती याबाबतचे सखोल प्रशिक्षण गोकुळ संघाच्या मायक्रो ट्रेनिंग सेंटरद्वारे दिले जाते. अशा पद्धतीचे मायक्रो ट्रेनिंग सेंटर सुरू करण्याची मागणी शिरोळ, हातकणंगले आणि सीमा भागातील दूध उत्पादकांनी केली होती. नेमकी ही गरज ओळखून प्रफुल्ल माळी यांच्या माळी डेअरी फार्म, माणकापूर, तालुका चिक्कोडी इथे नवीन मायक्रो ट्रेनिंग सेंटर सुरू करण्याचा निर्णय संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये घेण्यात आला आणि गोकुळच्या नवीन मायक्रो ट्रेनिंग सेंटरचे उद्घाटन माळी डेअरी फार्म, माणकापूर, तालुका चिकोडी इथं गोकुळ दूध संघाचे चेअरमन अरुण डोंगळे यांच्या शुभ हस्ते गोकुळचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील तसेच संचालक मंडळ यांच्या प्रमुख उपस्थितीत शुक्रवार दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले. यावेळी बोलताना गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे म्हणाले, गोकुळनं दूध उत्पादकांना किफायतशीर दुग्ध व्यवसायासाठी जनावरांची योग्य पैदास, आहार आणि गोठा व्यवस्थापन याचे प्रात्यक्षिकासह प्रशिक्षण मिळावे या उद्देशानं दूध उत्पादक संस्थेमार्फत पुरुष आणि स्त्रिया सपत्नीक यांना एकत्रित एक दिवसाचे प्रशिक्षण देण्यासाठी गोकुळमार्फत मायक्रो ट्रेनिंग सेंटर चालू केलेली आहेत. चिक्कोडी तालुक्यातील माणकापूरच्या नवीन मायक्रो ट्रेनिंग सेंटरमुळं शिरोळ, हातकणंगले तसेच सीमा भागातील दुग्ध व्यवसायाला चांगले दिवस येतील. या प्रशिक्षणासाठी संघामार्फत अनुदान दिले जाते. जास्तीत जास्त दूध उत्पादकांनी हे प्रशिक्षण घेऊन किफायतशीर दुग्ध व्यवसाय करावा असे आवाहन केले. यावेळी बोलताना संघाचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील म्हणाले की गोकुळच्या योजनांचा जास्तीत जास्त लाभ घेऊन गुणवत्तापूर्ण दूध संघास पाठवावे. त्याचबरोबर म्हैस दूध वाढीसाठी सर्वांनी जातीवंत दुधाळ म्हैशींच्या संगोपनावर विशेष लक्ष द्यावे. यावेळी माळी डेअरी फार्मचे प्रफुल्ल राजेंद्र माळी म्हणाले की मी गोकुळ दूध संघाचा दूध उत्पादक असून भैरवनाथ संस्थेच्या माध्यमातून गाय, म्हैस यांचे प्रतिदिन पाचशे लिटर दूध संघास पुरवठा करीत आहे. गोकुळच्या वासरू संगोपन योजना, विविध सेवा सुविधांचा लाभ तसेच मार्गदर्शन घेऊन उत्तम व्यवस्थापनाद्वारे हा डेअरी फार्म उभा केला असून सर्व आधुनिक सुविधा उपलब्ध केल्या आहेत. याचा फायदा नवीन दूध उत्पादकांना नक्कीच होईल असं मनोगत त्यांनी व्यक्त केलं.
अशाच माहितीसाठी Gokul Milk Official या आपल्या गोकुळ संघाच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा. म्हणजेच नवनवीन माहितीचे व्हिडिओज लगेच आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.